जय संविधान. शब्द जुने नवी लेखणी या सदरामध्ये आज एक नवं गीत आम्ही घेऊन येत आहोत. त्या गीताचा विषय आहे आरक्षण. आरक्षण हा सध्याचा ज्वलंत आणि महत्त्वाचा विषय आहे. ज्यांना आरक्षण मिळालं त्यांचं टिकाव टिकू देत आणि ज्यांना आरक्षणाची आवश्यकता आहे त्यांना मिळावं असं आम्हाला वाटतं. चला तर मग गीत घेऊन येत आहे कुमारी भक्ती तांबे.
नसत शिक्षण प्रबोधन ह्या पेन आणि वहीच. नसत शिक्षण प्रबोधन ह्या पेन आणि वहीच. घेतोस आरक्षण वेड्या त्या भीमाच्या सहीच. घेतोस आरक्षण वेड्या त्या भीमाच्या सहीच. घेतोस आरक्षण वेड्या त्या भीमाच्या सहीच. होती मानाची बलुतेदारी आज संपवण्यात आली. जरी फिरला दारोदारी तरी कधीही ना मिळाली. होती मानाची बलुतेदारी आज संपवण्यात आली. जरी फिरला दारोदारी तरी कधीही ना मिळाली. आता करतो जी चाकरी, आता करतो जी चाकरी, नसत उरलं रे काहीच. घेतोस आरक्षण वेड्या त्या भीमाच्या सहीच. घेतोस आरक्षण वेड्या त्या भीमाच्या सहीच. तुझ्या मायेची पुण्याई आलं दिस हे सोन्याचं. तुझं पोरग शिकतय र ते शिक्षण मानाचं. तुझ्या मायेची पुण्याई आलं दिस हे सोन्याचं. तुझं पोरग शिकतय र ते शिक्षण मानाचं. सुधर तू गड्या आता तरी, सुधर तू गड्या आता तरी, हे मागण बाईच. घेतोस आरक्षण वेड्या त्या भीमाच्या सहीच. घेतोस आरक्षण वेड्या त्या भीमाच्या सहीच. त्या राखीव कोट्यातून झाला आमदार खासदार, म्हणे निवडून आल्यावर तुमचा विकास करणार. त्या राखीव कोट्यातून झाला आमदार खासदार, म्हणे निवडून आल्यावर तुमचा विकास करणार. नंदादीपा कधी करणार, नंदादीपा कधी करणार,
तुला मोल त्या शाईच.
घेतोस
आरक्षण वेड्या त्या भीमाच्या सहीच, घेतोस आरक्षण वेड्या त्या भीमाच्या सहीच.
घेतोस आरक्षण वेड्या त्या भीमाच्या सहीच.
शिक्षण प्रबोधन,
शिक्षण प्रबोधन या पेन आणि वहीच, घेतोस आरक्षण वेड्या त्या भीमाच्या सहीच, घेतोस आरक्षण वेड्या
माझ्या भीमाच्या सहीच, घेतोस आरक्षण वेड्या माझ्या भीमाच्या सहीच. धन्यवाद.